झाली फ्रेंड्स संध्याकाळची वेळ. Welcome to the new vlog. तर जस्ट फ्रेश वगैरे होऊन गेलो. बाहेर जायचा प्लॅन होता दादरला तरी किंवा जस्ट रूम चेकआउट करायला, बट त्याच्या अगोदर पूजाने आता बनवायला घेतलेत पोहे. तर पोहे बनवते तोपर्यंत आपल्याला घरी थांबावं लागेल. त्यासोबतच Bhaavyaला पण रेडी केलं होतं, बट आता पोहे बनतातच आहे, तर थोड्या वेळाने खाऊन वगैरे निघू. दादरला जायचं होतं ते मला वाटत नाही ते सक्सेसफुल होईल, because झालं तर 5:30 6 होतील नाश्ता करता करता. नंतर दादरला घेऊन जाईल तर मग अंधार झालेला असेल, परत येईपर्यंत ट्रेन गर्दी पूर्ण तुम्हाला माहितीच आहे ट्रेनचं ट्रॅव्हलिंग संध्याकाळच्या टायमाचं वेस्टर्न लाईनचं काय असेल ते. तर मग रूम तरी बघायला जाऊ किंवा दुसरा पण प्लॅन आहे. आता गॅस लांब आहे आणि फोन इथून हिने लांब ठेवलाय, जवळ नाही ठेवलाय. नेहमी इथेच असतो. त्या दिवशीच अचानक जस्ट तिने ठेवला होता वाटतं, थोड्या काही सेकंडसाठी जस्ट बघता बघता तेवढ्यात आपण आलो पण होतो आणि मग तो फोन तिने लगेच लांब पण स्विच केला होता. तर फ्रेंड्स प्राईमवरती आपण बघतोय कोणता पिक्चर? फोन भूत.
फोन बोल.
फोन भूत मूवी बघत बघत आपण संध्याकाळचा नाश्ता करणार आहे. प्राजक्ताने सजेस्ट केला तो पिक्चर. ती बोलती लय कॉमेडी आणि भूताचा पण आहे वगैरे. जर नसेल तर आपण तिच्याकडून रिटर्न आपल्या सबस्क्रिप्शनचे पैसे घेणार आहे. हां हा ती बॉटल घे.
ते तुझी मम्मी आणि हे बघ, हे पापा, हे भांडखोर पापा तुझे.
हा का बॉटल हा का
धर. हे मी येतो बाळू, चल.
हा बाबा, हा बाबा, हा
काळजी घे, भांडायचं नाही, मस्ती नाही करायची.
हा हा नाही नाही
टाटा.
बंद झाली वाटतं. ते ह्यांना सेक्रेटरीला सांगून हे करावं लागेल. अगोदर पण बंद झाली आहे.
आता इथे काढणार आहे का कलर?
आता येतं.
पण लाईट नाही तर कसं काढणार?
लावतो लाईट.
मला पडेल का दादा कलर
प्लास्टिक टाकतो, प्लास्टिक.
ह्याच्यावरती पण? जस्ट पप्पा इथूनच पास होत होते तर ते घरी आले जस्ट बोलायला. काल रात्रीचं थोडंसं भांडण झालं, ते आलेले बोलायला. म्हणजे बाळ होण्याच्या अगोदर दोघं होतात ते भांडणं ठीक आहे, पण आता नको हे ते सगळं. मग त्यांना थोडीशी घाई होती म्हणून ते गेले पटपट. आपण जस्ट निघालोय आता बाहेर, काही काम असतो. बाहेर निघण्या अगोदर बस दोन प्रश्न पूजा. एक तर ऋतूनी विचारलाय की पूजा दीदी काय करते तोंडाला, जिच्या तोंडावरती काही पिंपल नाही किंवा काही नाही, ती काय स्किन केअर करते?
काहीच नाही, काहीच नाही.
हां मग
माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स आहेत.
इथे एक आहे आणि आता येतो मग अधूनमधून कधी इथे कधी इथे छोटं छोटं येतात असं.
काहीच नाही करत मी, तुलाही माहिती आहे.
कुठं बाहेर निघताना
फेस वॉश पण नाही मी यूज करत.
मग कुठं बाहेर निघताना फक्त ती क्रीम लावली तर तेवढीच.
क्रीम पण नाही लावत मी, फक्त लिपस्टिक लावते, टिकली लावते आणि पावडर बस.
आणि ते बघा तिथे कॅमेरा घेऊन स्वतः स्टार्ट पण केलाय. अच्छा ती तिच्या शूट करते आणि मी आपल्या ह्याने. अच्छा ती तिच्या शूट करते आणि मी आपल्या ह्याने. पूजा तुला बोलते पूजा ब्लॉग मध्ये तिच्या.
Bhaavya वॉटर.
तोंडावर पाणी मारायचं तिथे पण. आज जो दुसरा कलरचा हात मारला गेला त्याच्यामुळे थोडासा कलर गाडी बिडीवरती पण उडला. तर ठीक आहे, नंतर वॉश करून घेऊ. निघालो होता आपण बाहेर फ्रेंड्स. बसले
हा,
कोणतं
त्याच्यामध्ये बघायला पाहिजे. ए पडेल ना.
बघू. सोन्याच्या कंपनीत काम करून सोनं नाही का?
बाबू बेटा, तू ब्लॉक काढे हे मग इकडे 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 त्याच्यासाठी तू इकडे.
कुठली ही आतली चांगली वाटते.
हां,
दोन्ही घे.
ते Bhaavyaच्या हातातलं जे होतं फ्रेंड्स, जे टाईट झालं होतं, म्हणजे ते आता जे थोडं छोटं झालं होतं फ्रेंड्स, ते आपण आता इथं साईज बघायला आलो आहे.
हे पण चांगले दिसतात. ही
मोठी साईज किंवा त्याच्यामध्ये अजून काय ॲडिशनल करावं लागेल का वगैरे.
अरे
हा, ही होईल. ही एक दोनच बसणार नाही.
आणि प्लस जमलं तर माझं स्टड.
नाही बसणार. नाही. आणि ही ही बसेल. पण ही जरा गळ्यापर्यंत नको.
ऑलरेडी एक आहे ना, एक होता तो दिलेला.
लांब एवढी करूया आपण.
मी विचार करतो तो गोलपेक्षा आता जरा ओबडधोबड शेपचा बघू.
जास्त लांब पण चांगली नाही. हा, जास्त लांब नका करू. हा, बाहेर लांब पाहिजे तर करूया.
डायमंड म्हणजे अमेरिकन डायमंडमध्ये असेल तर अवेलेबल बघू.
थोडी एक लेंथ एवढीच ठीक आहे.
फक्त आता सध्या घेण्याचा काही प्लॅन नाही, जस्ट बघायला आलोय.
मार्केटचा रेट बघायचा रे.
कसं ना आपण बघायला काही येतो आणि आपण चेक काही वेगळंच करत बसतो.
तसं नाही. विचारून बघ अजून.
हां,
पहिले काय 10,000
अबे कोणता हवंय तुला? हे की हे? हे हवंय? हे पण हवंय?
बोल ना.
हे हवंय? हे हवंय? हे हवंय?
कोणतं वाला पाहिजे बेटा?
कोणता हवंय?
कोणतं पाहिजे? कोणतं पाहिजे? कोणतं तू बोल.
हे मंगळसूत्रासारखं वाटतंय.
500 वीस देव देव ना देव मला कधी
हे कसं जरा वाटतंय,
अगोदरचे पण जे मनी ते ॲड केले जातील ना त्यात.
भेटेल?
तेच ऍड होणार.
10 तारखेला.
ॲज युजल फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे एक चप्पल काढायची प्रथा, ती पण काढली आहे. कसं निघतं आपण ह्याला प्रॉपर एक बोत सोड बोलतो ह्याला बघा, प्रॉपर बेल्ट आहे आणि हे पायाला तिच्या टाईट बसतंय. चल
जाऊन घेऊन येतोस काय हो का?
हे जावं आता परत.
मग अजून एवढं कळलं नाही, आता उघडून बघितलं.
ते एक्सचेंज करायचं होतं ते आणलंच नाही आणि दुसरंच घेऊन आले.
शिट. जा येशील का? ही घेऊन जा.
तिला बघशील का?
हा बघेल.
मनीच आहे ना फक्त.
मणी आणि तिच्या कानातले ते चेंज करायचे ते वाले.
मग आता आणायचं आहे काय मला? ते हातातलं ना तिचं ब्रेसलेट
हा, ते एकच डब्बीत ठेवले दुसऱ्यावाले.
कोणता कलरचं आहे?
सेम अशीच डब्बी आहे.
हमेशाची अशी काही ना काहीतरी दगदग असते फ्रेंड्स, आणि I am always ready for it. कारण की असं काहीतरी होतं ना तेव्हा तेव्हा समजून येतं की चला काहीतरी आता चॅलेंज भेटलंय, लवकर जाऊन यायचं. पटपट घरी जाऊ, पटपट येऊ. आता इथून आपला डिस्टन्स 15-20 मिनिटाचं तरी आहे, बट आज जरा 10-15 मिनिटात लवकर यावं लागेल. दोघी पण थांबतील आतमध्ये, मी जस्ट जाऊन येतो पटपट. टाटा टाटा.
मला ह्या वाटत जायचं ते सांगितलं.
फ्रेंड्स, आपण आता इथपर्यंत पोहोचलो, अर्ध्या रस्त्यात तरी पोहोचलोय आपण कसं बसं करून. होप तो पुढे ट्रॅफिक नाही भेटलं पाहिजे आपल्याला. जे सोनाराचं दुकान आहे ते ॲक्च्युली बंद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला पटपट जाऊन आपलं पटपट आपलं जे काय ती डब्बी, जी प्रॉपरवाली डब्बी आहे ती घेऊन यायची आहे. हे इथे सिग्नल हमेशा लागणारच. चला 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 लवकर चला. आज जर आपण स्कूटी इथपर्यंत नेऊ बिल्डिंगच्या खाली. घरी आपण पोहोचलोय फ्रेंड. आता फटफट आपलं जे काय ते डब्बी घेऊन निघूया. एकच डब्बी आहे ना?
हा, त्याच्यामधलं ओपन करून बघा.
हा, अरे यार
हा, घे ये.
चालेल, चल डब्बी भेटली मला. ओके हां चल.
हा, ये लवकर.
टाईमचा थोडासा शॉर्टेज असल्यामुळे आपल्याला पटपट थोडंसं ह्याच्यामध्ये रश करावं लागणार आहे. अरे कोण आहे मध्येच व्हाईट कार्ड एंट्री. चला चला चला. हो no, signal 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 signal. Can we guess. किसी के चेहरे का रंग खिल गया, कोई मुझको मिल गया. इतकं ओबड धोबड रस्ता झाला नाही इथे. कन्स्ट्रक्शनच चालू आहे वाटतं. चला, प्रॉपर आवाज रेकॉर्ड झालाय की नाही ते नंतर आपल्याला एडिटिंग करताना समजेल, कारण की समोर हवा पण येते आणि माईक पण आहे समोर आहे, साईडला पण आहे. पहिल्यांदा फ्रेंड्स गोप्रोने शूट करतोय प्रॉपर असं ट्रॅव्हलिंगचं काहीतरी, आणि ब्लॉगमध्ये पण शेअर करणार आहे फर्स्ट टाइम. तर फ्रेंड्स आता जेवढी पण क्लिप आपण शेअर केली ती गोप्रोमधून शूट झाली होती. केस थोडे विस्कटतात हेल्मेट लावल्यामुळे. त्याची बॅटरी 100% वरती होती मी शूट स्टार्ट केलं तेव्हा. आता रिटर्न आलोय आपण, 15 मिनिटाचा यूज केलाय तर ती 52 वरती आली आणि मला ते डिसेंट वाटतंय. त्याच्यातलं काढलं का सगळं?
गुढीपाडवा. हे नाही Bhaavya.
काय इथे चावलं बेटा, चावलं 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 चावलं. काय मी काय करू? मी ना मारणार त्याला, नको मारायचं ना.
मारायचं नाही, त्याला बाहेर काढूया आपण. थांब,
मोरे टाकलं तरी चालेल.
त्याला असं घेतलं पेपरमध्ये,
त्याचे मी चार्जर 750 जे आहे ना ते मी शोधून
याला असं पेपरमध्ये घ्यायचं
कितीपर्यंत बसेल
चहा
ते?
आहे ना, म्हणजे हे साधं आहे ना.
हां, सिल्वर सिल्वर.
हो, दिस वन हवाला घेऊ एक
एक नाही देणार, दोन घ्यावे लागतील.
असं दोन्ही पण
दोन घ्यावे लागतील ना.
हां, ते काय जास्त नाही का, 400 रुपयाची जोडी आहे.
स्क्वेअरवर दिसतो बरोबर, गोल नको ना.
चांगला वाटतोय हा नवीन काहीतरी.
तर फ्रेंड्स, हे स्टडचे आपण पेअर घेतोय आता आणि ह्याचा घेण्याचा मोटो ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल, because काहीतरी आहे प्लॅन, तर त्याच्यासाठी हे एक जस्ट एक ॲड ऑन होईल, समजेलच. आणि I hope so तुम्ही पण एन्जॉय कराल. रडणार ना. तर हे कधी बसवलेलं पूजा? भाव्या झाल्यावरतीच ना, की 12 दिवसांनी तिच्या आत्याने ना, मोठ्या आत्याने सुप्रिया.
Bhaavya झाल्यावरती 12 दिवस. हे भाव्या पाहिजे ते सगळं. हा तुझा पेपर
ते इथे रडण्याची अश्युरिटी आहे. ठीक आहे, it's okay.
ते लगेच दुसरं मला घालून टाकू तिच्या कानात.
<laughs> ना बाबू
बघू.
झालं झालं, दे इकडे बाहेर काढ.
हा ठीक आहे. हो ग राणी.
ना बाबू
हा झालं.
जा. हे बघ भाव्याचे नवीन नवीन कानातले आले वा. अरे
इकडे बघ, छान.
हा हा छान छान भाव्या दिसते छान छान. तेव्हा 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 कानातलं बघ बतूक ते बघ. झोपली वाटतं, झोपली. चल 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 पूजा, ती झोपली. चल.
हे मयाने दिलेले.
हे तुझे ते
ते बारसाच्या दिवशी ना, बारसा नाही कशा बर्थडेच्या, फर्स्ट बर्थडेच्या दिवशी.
हा कानातले. हा बर्थडे.
तर ते फर्स्ट बर्थडेला देऊन ते आत्ता वेअर केले गेले. तर जस्ट
माझ्या पहिला तुला द्यायचं बियायचं
तुझं काय नाही ना?
दुखतंय की काय
मी तुम्हाला तेच विचारते, मला माहिती नाही.
आता ती चेक करते. अरे वा किती छान, किती छान, अरे वा, अरे वा.
हा रे बापरे किती छान.
दाखव दादाला दाखव. वा वा, आवडलं वाटतं, आवडलं. किती राग काढते बेटा, तसं नाही बोलायचं बाबू.
चला
काय झालं? लेट झालं, सॉरी बोल.
मी अगोदरच बोलले सॉरी. गुढीपाडव्यापर्यंत भेटणार असेल तर मला सांगा. हा,
हा, फोन कर मला, ठीक आहे.
नाहीतर नाही भेटणार असेल तर मला
सॉरी याच्यासाठी बोलायला चाललेला, कारण की का
लेट झालं ना आपल्यामुळे त्यांना.
हां, आजकाल ही माझी फेवरेट चप्पल झाली फ्रेंड्स, एकदम मस्त झाली. Thank you Tata Tata, thank.
Thank you. किती वाजता बंद होतं?
तर जस्ट जेवायला पोचलो.
ए 4च मिनिटं झालेत ना रे.
किचन बंद झालं असेल ना पूजा? तर फ्रेंड जस्ट आम्ही पोहोचलो आणि जस्ट काही 4-5 मिनिटं अगोदर पूर्वीच बंद झालंय. फाईन, नाही तर बघू दुसरं काहीतरी ट्राय करू. सगळं काही फिरून आपण शेवटी आलोय सुदर्शन. हाफ बटर चिकन आणि 4 रोटी. मेनू कार्ड जास्त काय बघितलं नाही फ्रेंड्स आपण या टायमाला, ठरवून आलोय पटपट घरी जाऊन जायचं जेवण.
नको बटर
हा दोस्त चारो भी साधा ही रोटी देतो, सर्व साधा रहेगा? चारो साधा. तर नेहमी बटरवाली रोटी खाते, बट आज तिला पण साधीच खायला. तर आपण
दिया
हा द्या हाफ बटर चिकन और 4 रोटी. हा दुसरं काही पाहिजे? लॉलीपॉप वगैरे बोलू.
छान आहे.
हा छान आहे, कपडे छान दिसत आहे ना फ्रेंड्स Bhaavyaचे कपडे छान आहेत ना.
तुझ्या कुठे? तुझे दाखव तुझे.
कोण जेवण आलं फ्रेंड्स, पटपट जेवून घेऊ. एक मेरा एक तेरा. पाच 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 नको. फायनली जेवण निघालोय फ्रेंड्स आपण इथून. एवढंच की भाव्या बाहेर निघायला रेडी नव्हती, कारण की तिला बडीशॉप अजून पाहिजे, बट जास्त पण नाही देऊ शकत ना तिला खायला. पोचलो आहोत फ्रेंड्स घरी आपण आणि पूजानी चेंजअप करून घेतलंय. भाव्या पण आता फ्रेश होईल, मी पण आंघोळ करून घेईल.
ए तू गाणं बोल, तू गाणं बोल.
इतका वेळ दिलात फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
थांब थांब थांब, गाणं बोल, तू गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल.
तर आज तुम्ही बघितलंच आपण थोडंसं घरी टाइम स्पेंड केला, त्याच्यानंतर मग आपण Bhaavyaचे कानातले बसवायला गेलो, प्लस तिचं ब्रासलेटच बोलतात ना त्याला.
ए गाणं ऐक, गाणं ऐक हर्ष. हा ब्रेसलेट. आधी गाणं ऐक, गाणं ऐक, गाणं.
मला नको पूजा, प्रॉब्लेम होतो.
अरे नाही घातलं.
अच्छा बंद आहे ना.
ए कोणी शिकवलंय तुला ह्याच्यात गाणं बोलायला? हा
ए अजनबी तू भी कहीं आवाज दे कहीं से, यहाँ टुकड़ों में जी रहा हूँ तू कहीं तुकड़ों में. आपण ब्रेसलेट पण चेंज करून घेतलं, म्हणजे आता ते अपग्रेड करायला दिलं, कारण की ते हातातलं तुम्ही बघितलं असेल प्रिव्हियस ब्लॉगमध्ये की ते थोडंसं टाईट होत गेलं, राईट. भेटू आपण लवकर उद्या नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. Take care.
Bye.
<laughs> Bye bye.
कशी आगा. हे बघ, हे बघ Bhaavya, हे बघ.
Thank you friends, bye. आ, थोडक्यासाठी वाचलं. ह्याला बोलतात माइंड अलर्टनेस.
डडाचं कर, डडाचं कर, कर डडाला कर.
डोळे असं लहानपणी ऐकायचो आपण, तसं त्यांनी साफ होऊन निघतात, बट कधी साफ तर झाले ना, झुंझुनवले डोळे त्याने.
ए बस नौटंकी.